नमस्कार, मी पत्रकार मुकेश वाडकर. आज आपण आलेलो आहोत डॉक्टर राममनोहर लोहीया उद्यानात. हडपसर येथील एकमेव असलेली ही बाग एकोणीसशे बहात्तर साली या बा उद्यानाचं उद्घाटन झालं. बावन्न वर्ष झाली या उद्यानात मूलभूत सुविधा नाही आहेत. या सु या येथील नागरिकांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. समस्या नक्की काय आहेत जाणून घेऊयात आज आपण नागरिकांकडनं.
नमस्कार, मी पंढरीनाथ बनकर, स्थानिक रहिवासी. या गार्डनमध्ये मी दररोज व्या सकाळी साडेसहाला व्यायाम करण्यासाठी येत असतो. या ठिकाणी जर पाहिलं तर गार्डनमधल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधांची इथं कमतरता भासते. तर गार्डनमधील जी खेळणी आहेत ती मोडलेली आहेत. गार्डनमधील जे पथदिवे आहेत त्यांना लाईटी व्यवस्थित नाही आहेत. गार्डनमध्ये जे व्यायाम करण्याची साधने आहेत त्याच्यामध्ये दुरावस्था दिसते. या ठिकाणी जर ट्रॅकवरून जात असतो त्या ठिकाणी अनैतिक अशा दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात, निरोधची पाकिटं पडलेली असतात. पण खऱ्या अर्थाने आरोग्याला लाभ मिळावा या यासाठी या ठिकाणी येत असतो. परंतु या ठिकाणी जर अशा काही मूलभूत सुविधांचा अभाव असेल किंवा अशा जर काही अनैतिक गोष्टी या ठिकाणी होत असतील तर हे आरोग्य चांगलं होण्याच्या ऐवजी आरोग्य बिघडण्याचे संकेत या ठिकाणी वाटतात. बऱ्याच ठिकाणी गार्डनमध्ये अशी परिस्थिती आहे की बरीच झाडे पडलेली आहेत, जवळजवळ फक्त अंगावर पडायची बाकीच आहेत. चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे, ह्या गार्डनमधल्या सुविधा होणार कधी? गार्डनचा लॉनचा मेंटेनन्स नसतो कुठंच, अस्तव्यस्त वाढलेलं गवत आहे, झाडं कललेली आहेत, ती झाडं काढून त्याच्या जागेवर दुसरी झाडं लावावीत किंवा त्याच्या शेजारी लावून ती झाडं काढून टाकावीत, असे काही प्रयोजन महानगरपालिका करणार आहे का नाही? खरं तर पाहिलं तर गार्डन म्हणजे आरोग्यासाठी लाभदायक असा विचार करून नागरिक या ठिकाणी येत असतात. याच्यामध्ये सकाळी युवक युवती असतात, ज्येष्ठ महिला असतात, ज्येष्ठ पुरुष असतात, काही व्यायाम करणारे अनेक ग्रुप असतात, ते या ठिकाणी येत असतात. परंतु ह्या डॉक्टर राममनोहर लोहीया उद्यानामध्ये सुविधांचा खूप खूप असा अभाव भासतो. माझी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की महानगरपालिकेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी याच्याशी निगडीत आरोग्य विभाग येत असेल, गार्डन विभाग येत असेल किंवा जे जे पोलीस अधिकारी येत विभाग येत असेल तर त्या सर्वांनी या गार्डनचं सर्वेक्षण करून नागरिकांना सर्व मूलभूत सुविधा प्राप्त करून दिल्या पाहिजे, अशी एक नागरिक या नात्याने माझी प्रथम मागणी आहे.
कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थित नाही आहे. बागेत असलेले बोर्ड या ठिकाणी वाकलेले आहेत. समोरचा बोर्ड बघितला ना तर बोर्ड वाकलेला आहे. म्हणजे ह्याचा मेंटेनन्स महानगरपालिका करणार आहे का नाही? बागेच्या शेजारी जे एका बाजूने पूर्ण अतिक्रमण झालेलं आहे त्या ठिकाणचा धूर बागेत आलेल्या लोकांना घ्यावा लागतो. आपण बागेत धूर आरोग्यासाठी येतो, पण इथं त्या म्हणजे प्रदूषित असा धूर आम्हाला या ठिकाणी घ्यावा लागतो. तरी माझी महानगरपालिकेला विनंती की सदर झोपड्या आहेत बाजूच्या, त्यांचं पुनर्वसन कुठंतरी दुसऱ्या जागी करावं, ती जागा मोकळी करावी. बागेमध्ये कचरा व्यवस्थापन करत असताना अनेक ठिकाणी जागोजागी कचरा पडलेला आहे. ह्या राडारोडा आहे, कचरा आहे, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या केलेल्या.
राडारोडा पडलेला, कारंजे
आणि मेन जे आहेत बागेमध्ये समोर येताना बागेमध्ये जे सिक्युरिटी आहेत त्यांना बसायला जागासुद्धा नाही आहे, तिथं केबिन नाही किंवा चेअरची व्यवस्था आहे. अशा काही व्यवस्था त्या बागेतील लोकांना सुद्धा उपलब्ध करून द्यावेत. तिथं गार्डनमध्ये फक्त एकच व्यक्ती असते, गार्डनमध्ये दोन तीन व्यक्ती उपलब्ध करून द्याव्यात. दिवसाच सुरक्षा रक्षक म्हणून दिवसात एक दोन व्यक्ती ठीक आहे, पण रात्रीच्या वेळेला एकमेकाला सोबती म्हणून एक दोन तीन व्यक्ती या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून दिले पाहिजेत.
सुरक्षा रक्षक म्हणून
तर बागेमध्ये ड्रिंक करून बाटल्या पडलेल्या आहेत. पुढं गेलं तर आपण गुटखा वगैरे खाऊन त्याच्या पुड्यांचे कवर, सिगारेटचे पाकिट पाकिटं या ठिकाणी सापडत आहेत.
स्वच्छता,
जर पाहिलं तर बागेची भिंत, संरक्षक भिंत व्यवस्थित नाही आहे काही ठिकाणी, ती दुरुस्त करणं गरजेचं आहे. तर बागेमध्ये बॅडमिंटन खेळ या ठिकाणी खेळला जातो. माझी आपल्याला विनंती आहे की लॉन त्याच्यामुळं खराब होतो, तर त्यांची व्यवस्था वेगळ्या काही ठिकाणी बॅडमिंटनची करता येत असेल तर ते महानगरपालिकेने करावी.
लॉन खराब होतो.
मनपा आणि मनपाच्या सर्व पदाधिकारी नागरिक या नात्याने मी त्यांना सूचित करतो, जर आपण या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही तर आम्हाला या ठिकाणी नागरिक म्हणून आंदोलन करावं लागेल. बाग पाहिली तर मोठ्या प्रमाणात बाग आहे, परंतु बागेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे कुठंच दिसत नाही. बागेमध्ये अनैतिक संबंध घडू शकतात. मनपा प्रशासनाने या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेच पाहिजे, ही माझी पहिली मागणी आहे. शिवाय मनपाने जो मेन गेट आहे त्या तिथं सिक्युरिटीचं कॅबिन असेल किंवा सिक्युरिटींची संख्या या ठिकाणी वाढवली पाहिजे. ने मनपा व त्यांच्या पदाधिकारी, उद्यान विभाग असेल, मग आरोग्य विभाग असेल, जे जे पदाधिकारी याच्याशी निगडीत येतात त्यांनी या कामाकडं ताबडतोब लक्ष द्यावं. एक नागरिक म्हणून मी आता आपल्या प्रसारमाध्यमाच्या साधनातून तुम्हाला ह्या सूचना सांगतोय, अन्यथा बागेमध्ये येणारे आमचे युवक युवती असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, आमचे वेगवेगळे ग्रुप असतील, आम्हाला या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही.
उ- सर्व मूलभूत सुविधा ताबडतोब लवकरात लवकर आपण करून द्याव्यात अशी आपणास सूचना करतो. आणि
डॉक्टर ला राम मनोहर लोहिया उद्यानामध्ये अनेक समस्यांचा अभाव आहे. या ठिकाणी समस्या सोडवल्या पाहिजेत अशी नागरिकांची प्रमुख मागणी आहे. सुरक्षा रक्षकांची संख्या ही वाढवली पाहिजे, त्यांना बसण्यासाठी केबिन केली पाहिजे. त्याचप्रमाणे या उद्यानामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याची मागणीही तितकीच महत्त्वाची आहे. अनेक हजारो नागरिक या ठिकाणी सकाळी संध्याकाळी लहान मुले खेळणी खेळण्यासाठी या ठिकाणी येतात, त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. नागरिकांच्या समस्या जर सोडवल्या नाही, अधिकाऱ्यांनी याकडे जर दुर्लक्ष केलं तर नागरिक संघटना, महिला ह्या या ठिकाणी आंदोलन करणार आहे. होणाऱ्या परिणामाला पुणे महानगरपालिका जबाबदार असेल. चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो, सर्व अधिकारी वर्ग, पुणे महानगरपालिका आणि उद्यान विभाग, सुरक्षा विभाग, आपण इथल्या मूलभूत समस्या सोडवा, अन्यथा नागरिकांच्या रोषाला बळी जावे लागेल. येथील समस्या सोडवणे हे अधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे, अन्यथा नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल. पत्रकार मुकेश वाडकरसह Sangh Nayak News, हडपसर, पुणे.